आजा कार्यक्रम से प्रमुख वह जो तो विचार अपने ऐसा भारतीय शक्कर कांग्रेस पक्ष सत्तीस आमदार जयंता फासे मजी आमदार राजे साले संघटने के अध्यक्ष बैरम साथ शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांचं मोठं काम आहे ते बाबराव गायकवाड गायकवाड या ठिकाणी ज्यांचे विचार आपण ऐकले त्या देखील सचिन देशमुख संतोष देवकाते या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात जे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांचे सरकारी तसेच संजय पाटील रातेकर शिवाजी पाटील आणि गणफोत्व देशमुखांचा वसा चालवण्याच्यासाठी एकत्रित काम करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला ते डॉक्टर अनिकर देशमुख डॉक्टर बाबासाहेब देशमुख शिवता उत्तमराव रानकर आणि या जिल्ह्याच्या विकासाच्या कामामध्ये लक्ष राहणारे आणि कृषी औद्योगिक क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये पुढाकार घेणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शेता अभिनीत पाटील व्यासपीदेवसे मान्यवर आणि उशी सहकारी बंधू योजने आज एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलो गंथवत्र देशमुखांचे स्वर्ण्थ ज्या विषयामध्ये ग्रंथ अतिशय आस्था होती आणि तो विषय म्हणजे या देशातला शेतकरी त्यांच्याशी संबंधित असलेलं राज्यस्तरीय कृषी वाचतो याची सुरुवात आजपासून या ठिकाणी होते प्रदर्शन आहे त्याच्यामध्ये काही स्टॉल्स असतील काही नवीन तंत्रज्ञानाची माहिती असेल आणि ते शेतकऱ्यांच्या भरण पोचावं हा या प्रदर्शनाचा हेतू आहे आणि त्यासाठी डॉक्टर अनेक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी पुढाकार घ्यायचा आणि हे प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं प्रदर्शन आयोजित करणं ही काही सोपी गोष्ट आहे कालच बारामतीला एका आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाची सुरुवात आम्ही केली त्याच्या आधी दहा दिवसाच्या पूर्वी वसंतदा साखर शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेमध्ये जगातल्या अठ्ठावीस देशांच्या तज्ज्ञांना निमंत्रित करून उसाच्या संदर्भातलं एक अधिवेशन आणि उसाच्या संदर्भातलं प्रदर्शन त्या ठिकाणी आयोजित केलं लाखो लोक त्या ठिकाणी येतात माझ्यामध्ये आम्ही ह्या दरवर्षी उपक्रम करतो कमीत कमी चार ते पाच लाख लोक येतात あに、やんだしゃぶし、サンごやら、やすむにししゅざる。でんすかさんしゃら、スワナウワーーウすわなす。かいだちむみか、やドにざっとわドに、いきし、まじかちいけはどういうふうにせんすだ。まださしゃしつけらんしゃぶしな、あうつけすだねしゅら。 हा आहे तालुका दुष्काळी एकूण खरी पण त्या दुष्काळ मात करण्याचं काम सतत कष्ट करून इतर शेतकऱ्यांनी केलं आणि त्यांच्या पाठीशी गंथोत्सवासारखं विधायक आणि स्वच्छ झाली त्याचं नेतृत्व हे गेल्या अनेक वर्षापासून मजुतीनं उभं करतं त्यामुळे त्या सरकतावरसुद्धा मात करण्याची भूमिका घ्यायला तुम्ही असतात आज या भागानं डाळिबाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला एक प्रकारची दिशा दिली आभाकर चांधणे हे व्यासपीठावर आहेत आणि त्यांनी स्वतः या संबंधीचं लक्ष तर घातलंच पण सबल महाराष्ट्रातल्या जाळीब उत्पादक शेतकऱ्यांना संघटित करून कलेख पाहण्यावर कोणती फीटाफण घेऊ शकतो या प्रकारचा एक आदेश सांगवल्यानं देशाच्या राज्याच्या समोर संकट येतात मी अनेक वर्षापासून सांगोल्याला येतो गणपतांच्या विरोधात महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करण्याची संधी बनावण्यात अनेक वर्ष मिळाली या जिल्ह्याचा एकोणीसशे बहात्तर साली मी फालक पणती असताना गणशत्रांचं उद्योग सांगवलेला अनेकदा यावं लागलं आणि त्याचं कारण त्या काळात बहात्तर साली त्यातर साली एक मोठा दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळातून लोकांना वाचवायचं म्हणून आम्ही कष्ट गरज होतो मी या जिव्याचा फालकणती होतो अनेक वेळेला सांगू आलो आणि ग्रंथोत्सवाचा वेळ शोधून इतर दुखलं कमी करण्याच्या करण्याच्याबद्दलचा प्रयत्न केलेला होता एकदा महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस लाख शेतकरी रोजगार हरवणीच्या कामावर होते आणि एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाखाच्यापेक्षा अधिक जास्त लोक हे रोजगार धरणीच्या कामाच होतो त्याचा सगळ्यात मोठा वाटा हा सांभाळ्याचा होता आणि इथे चारा आणि हे फुलवण्याच्यासाठी जनावरांच्यासाठी शिबिर माणसाला जगवण्याच्यासाठी वा त्यांना दुसऱ्याही कामं मी स्वतःच्या स्वतःच्या उतरल्या या थांबवण्याच्यासाठी एकत्रित व्हायचं या सगळ्या गोष्टीला अभ्यासपूर्ण भूमिका मांडणारं सवन जिल्ह्यात कोण व्यक्ती असेल तर त्यांचं नाव गणपतराव देशमुखांचं घ्यावं लागतं आणि ते पाहून त्यांनी अनेक वर्षाच्या भासून या ठिकाणी केलं आजच्या सगळी आम्ही लोकांनी मंत्रिमंडळ केलं आणि त्या मंत्रिमंडळाचं नेतृत्व वादा होतं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये कृषी खात्याची जबाबदारी कृषी मंत्री म्हणून गणपतरावांनी घेतलेली होती आणि सवन राज्यामध्ये चौथे फिरून सवन राज्यामध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये बदल कसे करता येईल यासाठी ग्रंथोत्सवाने मंत्री म्हणून अतिशय मोठं काम केलं ही गोष्ट मला स्वतःला त्यावेळेचा मुख्यमंत्री म्हणून व्हायचे आणि म्हणून त्यांच्या नावाने हा महत्त्व करताय मी सगळ्या आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आज ही शेती एका अडचणीच्या काळातून जात आहे राज्यकर्त्यांचा दृष्टिकोन या मागणीत कसा आहे हे काही मी सांगायची गरज नाही आधीच्या व्यक्तांनीसुद्धा सांगितलं एका बाजूने आपण उत्पादन वाढवतो आहे जसा उल्लेख आहे ठिकाणी मनी कोणतरी केला की ज्या काळामध्ये माझ्याकडे देशाची सत्ता आली शेती घातायची आणि त्याच कालखंडामध्ये सुरुवातीला आम्हाला दा, धान्य आयात करावे लागत होतं तर धान्याची कमतरता होती आणि ती कमतरता घालाचा एक निर्धार आम्ही लोकांनी केला पहिला निर्णय घेतला की शेतकऱ्याच्या मागाला किमती वाढून द्यायचं उत्पादन क्षेत्राचा विचार करून त्याला अधिक किंमत देण्याची भूमिका घेतली तर या देशाचा राजा परदेशातून धान्य आणायची स्थिती कदाचित येऊन देणार नाही तो कच्ने इथे मातीमध्ये धान्य फेकेल आणि देशाची गरज लागेल आणि नेमकं हेच चित्र आम्हाला दिसतं तर मी सांगितलं की माझ्याकडे ही जबाबदारी आल्याच्या नंतर दोन हजार चारला आम्हाला गहू आयात करावा लागला तेल आयात करावं लागला साखरेची अडचण झाली पण एकदा निद्रा केला लोकांना विश्वास दिला त्यांच्या बाळाची किंमत दिली तर लोक बदलतात बदल करू शकतात हे या देशाच्या शेतकऱ्यांनी दाखवलं आणि त्याचाच परिणाम म्हणून की जो देश परदेशातला गहू आणत होता तो जगाच्या अठरा देशांना गहू खुला लागला जगाचा एक नंबरचा तांदूळ तयार करणारा देश झाला जगातून दोन नंबरची साथर साऱ्या सा राज्य झालं देश झाला आणि फळ फाल फळा भाजी फाला याच्यामध्ये आणि दुधामध्ये जगातला एक नंबरचा देश हिंदुस्थान झाला हे सगळं घडू शकलं आणि त्याचं कारण त्या राज्यकर्त्यांची दृष्टी ही शेतकऱ्यांच्या फर्चाकडनं सहानुभूतीची होती मदतीची होती आजकालची तर देश आज कांदा हे दुष्काळी भागातल्या लोकांसाठी कांदा हे काही फार महत्त्वाचं असे की जरी असलं तरी हे काही सर्वच असं असं नाही पण इतक्या कांदा उत्सव शेतकऱ्यांनी कांदा फेकवला किमती फायद्या जगामध्ये ने कांदा फाटवायचा निर्णय घेतला बाहेर जगामध्ये कांद्याची वागणी होती पण या मोदी सरकारने कांदा नवर चाळीस टक्के परदेशात फारसाचा कांदा हा थांबवला आणि लोकांनी फांदा न्यायची चर्चा केली आणि सांगितलं की कांद्याची कशासाठी हे करताय सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं कांद्याच्या घेषी वयंकर आणि त्यामुळं महागाई झाली आता कांद्यामुळं महागाई होते मी विचारलं फार झाले की जो तुमचा कांद्याचा जो खर्च आहे त्या जेवणामध्ये हो कांद्याचा वाटा किती आहे तुम्ही ज्वारीची वाकडी खाता ज्वारी लागेल सफाची खातात गहू लागेल आमती घेतात त्याला कदाचित डाळ लागेल तेल लागेल कांद्याला किती फायदा कांदा हा दैनंदिन जीवनात गरजेची भाव आहे पण ती अधिक खर्चाची नाही आहे पण सरकारने काही त्याच्यावरती ज्युती बनवली नाही आणि याच्या उरत मी ज्यावेळेस शेतीमंत्री होतो त्यावेळेला कांद्याच्या किमती वाढल्या आणि मला आठवतं आहे की मी फार मीमध्ये आलो आणि भाजपचे खासदार लोक गळ्यात कांद्याचा माळा घालून आले आणि आल्याच्या नंतर घोषणा द्यायची सर्वच वाद जागे हो जावं क्या किमत बजाई अनाज खाना मुश्किल हो रहा है इस्तीफा दे दिया घोषणा बड़े सेवा काम बंद पुनः सुरू घोषणा चालूच होता है तोषण चालू आता सभापति जे आता माला आदेश दी अच्छी परिस्थिति का सरकार तो धोर क्या यह खुलासा करा मी उठून उभं राहिलो आणि त्यांना सांगितलं की कांदा हा घेणारा लहानसा शेतकरी आहे तो जिल्ह्यात शेतकरी आहे त्याचा खर्च मर्यादित आहे त्याचं उत्पन्न मर्यादित आहे आणि कांद्यामुळं महागाई मी काय मान्य करायला तयार नाही आणि दोन पैसे शेतकऱ्याला मिळत असतील तर त्याच्याकडं या भाजपवालांची दृष्टी वेगळी होत असेल तर तुम्ही कांद्याचा माला घाला नंतर कवल्यासह झाला मी काय कांद्याची किंमत कमी करणार नाही शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देणार नाही काय असेल ती राजकीय किंमत ही त्यासाठी देण्याची माझी तयारी आहे पण कुणी शब्द आम्हाला काढले नाही आज काय चित्र दिसतं आज महाराष्ट्र देशाचा उसाची निर्मिती करणारा साखर निर्मिती करणारा दोन नंबरचा देश आहे आणि हां आज साखर निर्यात करून दोन पैसे वेळ बा, वाघात जरा मदत होते आज त्याच्यावर बंधना घातली निर्यात थांबवण्याच्या दृष्टीनं काही निकाली घेते आम्ही लोकांनी मागणी केली त्याच्यात थोडी सुधारणा केली पण खऱ्या अर्थानं सुधारणा त्याच्यात झालेली नाही आणि त्याचं कारण आजच्या राज्यकर्त्यांना कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या उद्देची आस्था ही त्याच्यामध्ये नाही ज्या ज्या वेळेला मी चर्चेला जातो शेतकऱ्यांचे प्रश्न करून जे कोणी शेतीचे मंत्री असतील त्यांच्याकडे त्यांच्याकडून उत्तर द्यायला एकच व्हायचं आज तुम्ही आणि आम्ही याच्या दृष्टिकोनात फरक आहे विचाराचा काय फरक आहे त्यावेळी तुम्ही जो शिकवतो त्याचाच विचार करता आम्ही जो खातो त्याचाच विचार करतो जर खाणाऱ्याचा विचार केला पाहिजे त्याच्यात काही वाद नाही पण शिकवणाऱ्या शिकवलं नाही आणि शिकवणारा जगला नाही तर खाणारा खाणार खाणाऱ्याची गरज वागायची असेल तर शिकवणारा त्याकडं पहिलं लक्ष दिलं पाहिजे आणि जो तुम्ही देत नाही तो फर्ण तुमच्या धोरणाला आमचा पाठीबा यशे सुद्धा राहणार नाही टावसून एक पुस्तक वाचत होतं ते पुस्तक महाराष्ट्राचे एक मंत्री आहेत चंद्रकांत त्यांनी लिहिलेलं होतं आणि ते चंद्रकांत पाटील भाजपचे एकेकाळी अध्यक्ष होते आणि त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहिले की मोदी सरकारने महाराष्ट्रातल्या चौदा साखर कारखान्यांच्यावर एक्साईज ड्युटी बसली होती आणि ती ड्युटी माफ करण्याच्या संबंधीचा निकाल हा मोदी साहेबांनी घेतला शरद पार दहा वर्ष त्या खात्याचे मंत्री होते त्यांना हा निकाल घेता आला नाही ना तो आम्ही घेतला खरी गोष्ट माझा पुढं प्रश्न होता की समज हिंदुस्थानाचा लहान शेतकरी आणि त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्या ओझ्यातून त्याला वाचवायचं का तर समजा कारखान्यामध्ये एक्साईज दिवशी भरायची जी वाढी राहिली ती कमी करायची साखर कारखानदारी ही महत्त्वाची आहे तिचा प्रश्न सोडवला पाहिजे याच्यात माझ्या होणार सरकार नाही पण सवय कारखान्याची ड्युटी ही माफ करायची आणि ती तीनशा अकराशे कृती होती अकरा हजार कृती होती ते थी। थी। थी थी। थी। थी काम महत्त्वाचं आहे काही लोकांनी निर्णय घेतला की या देशाचा थग भागीदार असलेला हा जो शेतकरी आहे त्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करायचं आणि आम्ही ठरवलं की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे एकाहत्तर हजार देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ केलं आणि साठव्या वर्षी दिवशी कमी करण्याच्या वाफ करण्याची मागणी नंतर करता येईल पहिल्यांदा वैराला जगला पाहिजे ते तर त्याचं वृक्ष केलं पाहिजे आज आधीच्या एका वाक्याने सांगितलं की शेतकरी आत्महत्या करतो मी तुम्हाला सांगू इच्छितो की भात वाहतं म्हणजे ज्या वेळेला माझ्याकडे शेती खर्चाचं काम आलं आणि पहिल्या आठवड्यामध्ये बातमी फेफळ झाली की नागूरच्या जवळ वर्ध्याच्या जवळ एका शेतकऱ्याने आत्महत्या केली मी माहिती घेतली कलेक्टरला फोन केला मला कशा उमेद केलं तेव्हा देखील तो कर्ज आजारी होता म्हणून त्याने आत्महत्या केली मी अस्वस्थ झालो मनमोहन सिंग मुख्यमंत्री प्रधानमंत्री होते आणि मनमोहन सिंगांना मी सांगितलं की आपण वर्ध्याच्या दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या कुटुंबाची जाऊन भेट देऊया त्याच्याकडून माहिती देऊया त्यांनी तयारी दाखवली आणि सरकारी विमान घेतलं नागपूरला आलो नागपूरला वर्धा याच्या वर्ध्यात गेलो ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबियांना भेटलो त्यांना विचारलं की का आत्महत्या केली त्यांनी सांगितलं की सावकाराखाने पैसे घेतले होते देता आले नाही उत्पन्न कमी झालं आणि त्यामुळे सावकाराचं देणं झालं नाही आणि त्यासाठी सावकारांनी भांडी कुंडी माझ्या घराची काढून त्याचा निराव करण्याची भूमिका घेतली घरा मुलीचं लग्न होतं आणि माझ्या घराची भांडी कुंडी बाहेर काढून माझ्या औरुचा पंचनामा झाला तो माझा मुलीचं ठरलेलं लग्न कदाचित होईल या चिंतेनं माझ्या मालकांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली आज शेतकरी के उगीच आत्महत्या करत नाही त्यालाही जीव ह्याला आहे पण जगणं ज्यावेळेला अशक्य होतं ज्या वेळेला समाजामध्ये सन्मानानं भूमिका घेणं अशक्य होतं त्यावेळेला अतिरेक झाल्याच्या नंतर माणूस आत्महत्याच्या रस्त्याला जातो आणि म्हणून आम्ही लोकांनी प्रधानमंत्र्यांनी मी त्या कुटुंबाची वर्णी केली आणि दिल्लीला जाऊन हा एकाहत्तर हजार कोटी माफीचा निर्णय घेतला आत्महत्या थांबल्या आज पुन्हा सर्वात रोज शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे आज याच्यामध्ये अनेक सवलती द्यायला पाहिजे जे म्हणतात की शरद पवारांना जमलं आहे मी सांगू इच्छितो की शरद पवार शेतीमंत्री होते त्यावेळेला सोसायटीचा किंवा बँकेचा कर्जाचा व्याजाचा दर अकरा आणि बारा टक्क्यावर होता तीन लाखापर्यंत कर्ज वा करणाऱ्या लोकांना तो दर चार टक्क्यावर आणला आज कुणी आहे का याच्याकडे लक्ष आहे का कुणाचं याच्याकडे अठरा राज्यकर्त्यांचं लक्ष नाही आज मोदी साहेब या ठिकाणी येत आहेत तुम्ही उद्याच्या त्यांचं वाचन होता चौदा टक्के मी सांगतो कि की त्यांनी माझ्या टीका केली असेल परवा शिंदेला गेले दर्शनाच्यासाठी आणि बाहेर भाषणाला सांगितलं की शरद पवारने त्याच्यासाठी काय केलं अरे बा साईबाबाचं दर्शन घ्यायला आलं ते दर्शन घ्या एवढी त्याच्यात चुकीच्या गोष्टी बांधू नका पण स्वभाव आहे त्या आज सोळा फोनलासुद्धा तेच करतील कार्यक्रम आहे घरांचा पण बोलतील शरद पवार आणि त्याचं कारण नाही काही की काही लोकांना की पूर्वीच्या काळामध्ये जसं छत्रपतींच्या नंतर संताजी आणि धनाजी यांच्याबद्दलची चिंता आणि त्यांच्या घोराची चिंता कुणाला <laughs> लागत असं आज तशा प्रकारची चिंता राज्य करताना आम्हा लोकांच्याबद्दल वाटते त्यांच्या त्यामुळेच अशा प्रकारची विधानं ठीक ठिकाणी करतात ठीक आहे त्यांनी बोलत राहा आम्ही काम करत राहणार आम्ही लोकांची बांधिलकी ठेवणार ग्रंथोत्सवासारख्या आमच्या ज्येष्ठ सरकारने जो आदर्श ठेवला त्या रस्त्याने आम्ही जाणार याच्याबद्दल कुठल्या प्रकारची शंका नाही आणि त्या कामाला तुम्हाला लोकांची मदत पाहिजे सांगोला दृष्ट्या अत्यंत दागूळ चालू आहे इथं लोकांनी अनेक क्षेत्रामध्ये अतिशय काम केलं एकेकाळी सांगोला बांधल्याच्या नंतर मुंबईच्या बांदरात जायचो आणि त्या मुंबईच्या डॉकमध्ये सांगलीचे लोक खूप काम करणारे असायचे त्याच्यानंतर कधी काही मी केरळला गेलो कोइंबतूरला गेलो तामिळनाडूमध्ये गेलो तर तिथं मला वाराशी माणसं भेटायला यायची मला आठवतं की मद्रासमध्ये त्या कोचीनमध्ये विमानातून मी खाली उतरलो उतरल्याच्यानंतर बाहेर उभे राहिलेले लोक हे रामराम साहेब म्हणायचे मी विचारायचं तू कुठून आला सागोळ्यातून आला आश्वादेवतून आला सारा चालू तिथून आलो कशासाठी आलो सुवर्ण गाळण्याच्यासाठी सुवर्ण गाळण्याच्यासाठी आज देशाच्या राणाकपऱ्यामध्ये दे, या दुष्काळी फा फत्याचे लोक अनेक ठिकाणी मिळतात आणि ही औषध तिथल्या लोकांची आणि ही सगळी संकट आहेत म्हणून त्या संकटाला मात करायची आणि सन्मानाने जगायची हे सांगू जात आहे आथवादी काय जत काय कौथे महान काय या सगळ्या दुष्काळी चांगले करत्या जनतेची ही भावना आहे आणि तेच काम तुम्ही अनेक वर्षाचा फासून या ठिकाणी करताय त्यामुळं तुमची एक समाजामध्ये इज्जत आहे ते आहे दुष्काळ आहे पण त्या दुष्काळावर मात दुष्काळ आहे पण देशाची सगळ्यात चांगली डाळिंब इथं तयार होतात देशात तयार होणारी डाळिंब इथं तयार होणारी डाळिंब देशाच्या कानाकऱ्यामध्ये जातात देशाच्या बाहेर जातात आणि म्हणून इसा माणूस हा जिद्दी माणूस आहे शिकाची आहे स्वाभिमान आहे लाचार नाही एक वेळ उघाशी राहील पण लाचार कधी होणार नाही आणि ही शिस्त आणि ही शिकवण ग्रंथवर्थानी समाजाच्या सगळ्या घटकांना दिली आणि त्यामुळं आज सांगोला हे बदललेलं चित्र दिसतंय एकेकाळी मी येत असेल तेव्हा हा दुष्काळ चालू होता मग आता मी हे विकलो खाली सगळी जे घरं बघतोय ती सगळी कॉफीची स्टॅफची हा बदल आहे आणि तो बदल तुम्ही लोकांनी कष्टाने दाखवला आणि म्हणून या तुमच्या कष्टफाली भूमिका घेण्याची जी तयारी आहे त्याबद्दल किंवा लोकांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो आज हा जो गणेशोत्सव देशमुखांचा सन सन्मानार्थ गणेशरत्न राज्य साहेब कृषी महोत्सव तुम्ही आयोजित केला आणि त्याच्यामध्ये डॉक्टर अनिल देशमुख बाबासाहेब देशमुख त्यांचे सगळे सहकारी आणि त्यांना साथ देणारे बाकीचे आपण सगळे जर त्यामुळं हे या ठिकाणी होऊ शकतो ग्रंथोत्सवाशी चालू ठेवा ही तुम्हाला विनंती आणि या दोघा भावांना सुद्धा विनंती आज मला अतिशय आनंद झाला की तुम्ही दोघांनी या ठिकाणी एका विचाराने काम करण्याची तयारी दाखवली तुमची एकी ही ग्रंथोत्सव जिथं असतील तिथं त्यांच्या आत्म्याला शांती लागेल अशा प्रकारची आणि मी एकी कायम ठेवा आणि मी तुमच्या राजकीय पक्षाचे नेते या ठिकाणी जायचा आहेत त्यांच्यासमोर त्यांच्या साठीने तुम्हाला शक्य देतो की जोपर्यंत तुम्ही एकत्र या ठिकाणी काम करताय तसलाही भरोसा येऊ सरळ फार आणि ज्यांच्या फाती सांगोदाकरांच्या फातीची राहतील तुम्हा सगळ्यांच्या फाटीची राहतील त्याची चिंता तुम्ही कधी करण्याची आवश्यकता नाही हीच खात्री या ठिकाणी देतो आणि या धन्यवाद पवार साहेब आबासाहेबांनी जी वाट दाखवली त्याच वाटेवरती आम्ही चालत राहू आणि हे एकी अशीच राहावी हे उद्गार आपल्या बोलण्यात या ठिकाणी स्पष्ट झाले आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शनाने होते